नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत मोहरीची भाजी. हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि मार्केटमध्ये अशा प्रकारची मोहरीची भाजी भरपूर प्रमाणात येते. अशा वेळेस तुम्ही ही भाजी नक्कीच बनवू शकता. मोहरीची भाजी बनवण्यासाठी या इथं मी एक फ्रेश मोहरीच्या भाजीची गड्डी घेतलेली आहे. ही भाजी आपल्याला सुरुवातीला नीट करून घ्यायची आहे. भाजी नीट करत असताना भाजीची कोवळी देठ आणि पानं आपल्याला भाजी बनवण्यासाठी वापरायची आहे. शक्यतो कोवळी भाजी आपल्याला इथं भाजी बनवण्यासाठी वापरायची आहे. हे पहा, या पद्धतीने कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये ही भाजी आहे ती मी नीट करून घेणार आहे. उरलेली सर्व गड्डी आहे ती मी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये नीट करून घेतलेली आहे. नीट करून घेतलेली भाजी आपल्याला स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर भाजीमधलं सर्व पाणी आहे ते नितळून गेलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला थोडी थोडी करून चिरून घ्यायची आहे. भाजी चिरत असताना तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही इथं भाजी चिरू शकता. जास्तही मोठ्या साईजमध्ये ही भाजी आपल्याला चिरायची नाही, कारण ही भाजी असतानाच थोडीशी निबर असते आणि जर का आपण मोठी भाजी चिरली तर ती शिजण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे भाजी अगदी मीडियम साईजमध्ये इथं मी चिरून घेत आहे. उरलेली सर्व गड्डे आहे ती मी याच पद्धतीने चिरून घेतलेली आहे. हे पहा, या पद्धतीने भाजी चिरून झालेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणी करता तेल घालायचं आहे. साधारणपणे 1 पळी इतकं तेल यामध्ये घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडासा जास्तीचा ठेसून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण तांबूस रंगावरती छान असा परतून घ्यायचा आहे. लसूण परतून झाला की यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. आवडीनुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घालू शकता किंवा यामध्ये हिरवी मिरची पेस्ट घातली तरी देखील चालू शकतं. सोबतच घालायचा आहे आपल्याला एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा. कांदा देखील आपल्याला हलक्याशा तांबूस रंगावरती या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा जास्तही करपवण्याची अजिबात आवश्यकता नाही. या ठिकाणी मी 3 चमचे इतकी मूग डाळ 15 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, ती यामध्ये घातलेली आहे. मूग डाळ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चिरून घेतलेली मोहरीची भाजी घालायची आहे. सर्व भाजी आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता भाजी घातल्यानंतर ही कढईमध्ये अगदी जास्त दिसत आहे, पण जशी जशी ही भाजी आपण मिक्स करत जाऊ, जशी जशी ही भाजी परतत येईल तसं तसं ही भाजी आहे ती कमी कमी होत जाते. त्यामुळे सुरुवातीला ही भाजी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने अगदी छान अशी हलवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. भाजी मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ही भाजी अगदी कमी दिसत आहे. बरेच जण मोहरीची भाजी ही सुरुवातीला चिरल्यानंतर पाण्यामध्ये शिजवून घेतात आणि शिजवून घेतलेलं पाणी आहे ते फेकून देतात, पण त्या पाण्यामध्ये या भाजीमधले जे पौष्टिक घटक आहेत ते निघून जातात. त्यामुळे असं न करता ही भाजी आपण डायरेक्ट फोडणीमध्ये घातलेली आहे. भाजी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे, कारण मिक्स करून झाल्यानंतर भाजी कमी होते, त्यामुळे मीठ किती घालायचं याचा अंदाज येतो.
मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून अधूनमधून हलवून ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी जर का जास्त निबर असेल तर यामध्ये भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. आता ही भाजी शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे ही भाजी मी झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. जर का तुम्हाला ही भाजी ओपनली शिजवायची असेल तर यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी ॲड करायला लागू शकतं. त्यानंतर इथं बघू शकता ही भाजी मस्त अशी शिजलेली आहे. या इथं आपली मस्त अशी मोहरीची भाजी बनून तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. भाजीला रंग पण छान आलेला आहे आणि भाजीमध्ये घातलेली मूगडाळ पण मस्त शिजलेली आहे. तर ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.